नमस्कार, मी प्राध्यापक satishpawar, academic director, Shri Vidyaaradhana academy, Latur आणि nanded. दोन जून दोन हजार एकवीसला मी आणि माझे सहकारी श्री संजयजी लड्डा आम्ही दोघांनी मिळून जवळपास एकवीस शिक्षकांसह लातूर शहरामध्ये NEET, JEE, C E T यासारख्या प्रवेश परीक्षांच्या तयारीच्या संदर्भामध्ये श्री vidyaaradhanaacademy या प्लॅटफॉर्मची निर्मिती केली. आणि मला मनस्वी आनंद आहे की मागच्या केवळ तीन वर्षांमध्ये, म्हणजे हे तीन वर्ष पूर्ण व्हायचेत, आणखी येणाऱ्या जूनमध्ये तीन वर्ष आम्हाला पूर्ण झालेली असतील. अगदी तीनच वर्षामध्ये महाराष्ट्र आणि देशातील जे विद्यार्थी NEET, JEE अथवा CET सारख्या परीक्षांची तयारी करतात, अशा विद्यार्थ्यांच्या हृदयातलं ताईत म्हणून आमची गणना केली जाते. त्यांच्या हृदयामध्ये स्थान आमचं खूप बळकट झालेलं आहे आणि त्यामुळं श्री vidyaaradhanaacademy हे आज मितीला महाराष्ट्रातलं आणि देशातलं एक लीडिंग नेम आहे, जे विद्यार्थी NEET, JEE अथवा CETची तयारी करतात. मग प्रश्न असा निर्माण होतो की श्री vidyaaradhanaacademy का? विद्यार्थी मित्र आणि पालक बंधू भगिनी, आपल्या सर्वांना कल्पना आहे की दोन हजार चोवीसची दहावीची परीक्षा आता संपत आलेली आहे. मग ते C B S E board असेल, I C S E board असेल अथवा स्टेट बोर्ड असेल, वेगवेगळ्या बोर्डाच्या इयत्ता दहावीच्या परीक्षा संपलेल्या आहेत किंवा संपत आलेल्या आहेत. आता आपल्याला म्हणजे या विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील खऱ्या अर्थानं एक टर्निंग फेज ज्याला आपण म्हणतो, खऱ्या अर्थानं तीनशे साठ डिग्रीचा टर्न ज्या ठिकाणी मिळू शकतो अशी ही दोन वर्ष. आणि जे विद्यार्थी विशेषतः सायन्स फील्डमध्ये आणि त्यातल्या त्यात NEET, JEE अथवा CET किंवा एन डी ए सारख्या प्रवेश परीक्षांमध्ये आपलं career करू इच्छितात किंवा तिथं आपलं नशीब आजमावू इच्छितात, अशा विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने ही दोन वर्ष अलौकिक अशा स्वरूपामधली महत्त्वाची. त्यामुळं या दोन वर्षाची पायाभरणी जी आहे ती प्रामुख्यानं आता ज्या इन्स्टिट्यूटमध्ये आपण प्रवेश घेणार आहात तिथं होऊ शकते आणि तोच तुमच्या आयुष्यामधला टर्निंग पॉईंट आहे. आणि मग हा टर्निंग पॉईंट ठरवत असताना best of the best educational system तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू इच्छितो की Shri Vidyaaradhana Academy could be the best option for the students who are preparing for NEET, J E E as well as C E T. मग प्रश्न असा आहे की श्री vidyaaradhanaacademy म्हणजे काय किंवा का श्री विद्याराधना अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यायचा?
एक आपण सर्वांनी आणखी एक खूप महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे की जसं म्हणजे पंढरपूरमध्ये विठ्ठलाचं स्थान आहे, तिरुपती बालाजीमध्ये आपल्याला माहीत आहे की बालाजी म्हटलं की आपल्याला तिरुपती तिरुमला आठवतं, पंढरपूर म्हटलं की आपल्याला विठ्ठल आहे ना. मग त्याच पद्धतीनं लातूर ही शिक्षणाची पंढरी आहे. लातूर हे एका अर्थानं शिक्षणाची तिरुपती आहे. मग अशा ठिकाणी याचं जे स्थान आहे, लातूरचं जे स्थान आहे ते अतिशय आढळ आहे. इतर कितीही मंदिरं असली तरी प्रामुख्यानं लातूरमधलं विठ्ठलाचं स्थान, जसं पंढरीतलं विठ्ठलाचं स्थान, तिरुपतीमध्ये किंवा तिरुमलामध्ये बालाजीचं स्थान, तसं लातूरमधलं शिक्षण हे खूप अलौकिक अशा स्वरूपामधली गोष्ट आहे. इथं असणारं शैक्षणिक वातावरण, इथं असणारी स्पर्धा, कारण ज्या स्वरूपामध्ये देशभरामधनं जवळपास तेवीस चोवीस लाख विद्यार्थी NEET ची परीक्षा देतात, बारा साडेबारा लाख विद्यार्थी JEEची परीक्षा देतात, तीन साडेतीन लाख विद्यार्थी CETची परीक्षा देतात. मग हे सगळं जे आहे या एवढ्या स्पर्धात्मक कालखंडामध्ये, एवढ्या स्पर्धात्मक स्थितीमध्ये ज्या वेळेला विद्यार्थी उतरलेला असतो त्यावेळेला त्या पद्धतीची स्पर्धा त्याला पाहायला पण मिळावी लागते आणि त्या अनुषंगाने लातूर आहे, त्या अनुषंगाने श्री vidyaaradhanaacademy आहे. जेव्हा आपण विद्याराधना अकॅडमीमध्ये याल, खूप म्हणजे काय म्हणूया, मी तुम्हाला गॅरंटेड सांगू इच्छितो की आजपर्यंतचा बेस्ट एज्युकेशनल एक्सपिरियन्स तुम्हाला श्री विद्याराधना अकॅडमीमध्ये प्रवेश घेतल्याच्या नंतर मिळणार आहे. काय आहे इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक्सलंटमधली एक्सलंट अशा स्वरूपामधली एज्युकेशनल प्लॅनिंग आहे. Best of the best teachers आहेत. परीक्षा एक्झामिनेशनची जी सराव परीक्षा ज्या आम्ही इथे श्री विद्याराधना अकॅडमीच्या माध्यमातून घेतो त्याची क्वालिटी, त्याची फ्रिक्वेन्सी किंवा वारंवारिता मराठीमध्ये ज्याला आपण म्हणतो, रिझल्ट ॲनालिसिस आहे. अगदी सकाळी आठ वाजल्यापासून रात्री आठ नऊ वाजेपर्यंत असणारं डाऊट सॉल्व्हिंग आहे. जे शिक्षक वर्गामध्ये तुम्हाला शिकवतात तेच बऱ्याच अंशी तुम्हाला अगदी डाऊट सॉल्व्हिंगमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. हा जो फॅक्टर आहे, वेळेमध्ये सिलेबस आम्ही कंप्लीट करतो, कारण या सगळ्यामध्ये हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. मी ज्याला शैक्षणिक नियोजन असं म्हणालो, काय असतं शैक्षणिक नियोजन? शैक्षणिक नियोजन हे असतं कारण शिक्षकांची उपलब्धता तुम्हाला अनेक ठिकाणी मिळू शकेल. इंडिव्हिज्युअल शिक्षक एखाद्या विषयामधला पारंगत असणारा इंडिव्हिज्युअल शिक्षक तुम्हाला अनेक ठिकाणी मिळू शकेल, परंतु विषय असा आहे की NEET असेल, JEE असेल, CET असेल, ही तीन तीन विषयांची परीक्षा आहे. आता NEETमध्ये तर ते चार विषय झालेले आहेत, म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी आणि झुलॉजी. बायोलॉजीला त्यांनी दोन ठिकाणी स्प्लिट केलेलं आहे.
मग याचं सगळ्यांचं एकत्रीकरण करून जोपर्यंत कलेक्टिव्ह रिझल्ट आपण जनरेट करत नाही, कलेक्टिव्ह एफर्ट जोपर्यंत आपण क एकत्रित करत नाही, कलेक्टिव्ह एफर्ट जोपर्यंत आपण करत नाही, तोपर्यंत best of the best result generate होऊ शकत नाही. आणि त्या संदर्भाने vidyaaradhanaacademy म्हणजे वेळेत सिलेबस कंप्लीट करणे, एक्झामिनेशनचं असणारं महत्त्व, त्याची क्वालिटी, त्याचं रिझल्ट ॲनालिसिस, त्याची वारंवारिता म्हणजे एक्झामिनेशनची एक्झॅक्ट फ्रिक्वेन्सी. एक्झॅक्ट फ्रिक्वेन्सी म्हणजे काय? laturpatternच्या नावाखाली असं आहे की खूपदा म्हणजे अगदी आठ आठ दिवसाला भाराभर परीक्षा घेतल्या जातात. परंतु मूळ मुद्दा असा आहे की मध्यंतरी कोट्यामध्ये जे काही घटना घडल्या त्याचा संदर्भ घेऊन आम्ही स्वतः काही गोष्टींचं ॲनालिसिस केलं. अनेक मानसोपचार तज्ज्ञांनी सुद्धा याच्यावरती वारंवार विचारमंथन केलेलं आणि त्या अनुषंगाने आम्ही एक पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सी एक्झामिनेशनच्या संदर्भामध्ये निर्माण केलेली आहे. मग या सगळ्या गोष्टींचा कलेक्टिव्ह if result जर काय असेल, श्री विद्याराधना अकॅडमीचे best of the best results. आणि त्या संदर्भानं अगदी म्हणजे थर्टी पर्सेंटपर्यंतचा जो सक्सेस रेशिओ आम्ही मेंटेन करण्याचा जो प्रयत्न सातत्यानं करतो आहे तो म्हणजे विद्याराधना अकॅडमीचं सर्वोत्तम अशा स्वरूपामधलं यश आहे. म्हणजे जसं की मागच्या वर्षी अस्मिता कदमसारखी विद्यार्थिनी, दिग्विजयसारखा विद्यार्थी किंवा त्यांच्यासारखे असे अनेक आहेत, म्हणजे हे दोघंच नाही आहेत तर खूप सारे, जवळपास अडीचशे ते पावणे तीनशे विद्यार्थ्यांनी एम बी बी एसला प्रवेश घेतला दोन हजार तेवीसमध्ये श्री विद्याराधना अकॅडमीच्या. जवळपास पंधरा ते अठरा विद्यार्थी आमच्या I I T, N I Ts किंवा I square I टीसारख्या ठिकाणी पोहोचले. हा जो आहे ना, आणि अगदी पहिल्या किंवा दुसऱ्याच वर्षामधलं हे यश आहे. या ज्या गोष्टी आहेत ते विद्याराधना अकॅडमीच्या यशामध्ये एक मानाचा तूर आहे तो. आणि सातत्यानं श्री विद्याराधना अकॅडमीचं हे जे यश आहे ते उंचावतच जाणार आहे. कारण आम्ही इथं ज्या स्वरूपामध्ये मी असेल किंवा श्री संजय लड्डा सर असतील किंवा आमच्यासोबत असणारे जवळपास आता ही चोपन्न फिफ्टी फोर टीचर्सची एक एक्सलंट टीचर्सची जी टीम आहे, आम्ही सर्वजण मिळून त्याचसोबत आमचा ग्राउंड फ्लोअरवरती काम करणारा जो वर्ग आहे, ऑफिसमधली जी आमची काउन्सिलिंग करणारी मंडळी आहेत, या सगळ्यांच्या एकत्रित प्रय प्रयत्नांमधनं, या सगळ्याच्या एकत्रित परिपाकातून इथे येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचं यश हे आम्ही लिहिण्याचा प्रयत्न करतो. त्याला एक कॉन्फिडन्स देण्याचा आमच्या परीनं खूप मोठा प्रयत्न होतो आणि त्या अनुषंगानं श्री vidyaaradhanaacademy हे त्या संदर्भामधलं सगळ्यात त्याचं हे वेगळेपण आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्या अनुषंगाने श्री vidyaaradhanaacademy आहे. म्हणून जे विद्यार्थी आता दहावीतून अकरावीसाठी NEET JEE C E टीसाठी प्रवेश घेऊ इच्छित आहेत त्या विद्यार्थ्यांनी आपल्या अकॅडमीची निवड करत असताना त्या अकॅडमीमध्ये या प्रामुख्यानं फॅसिलिटीज ज्या स्वरूपामध्ये अवेलेबल असायला पाहिजेत त्याचा विचार करून प्रामुख्यानं विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा, एवढीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.